जयंतराव पाटील साहेब सुद्धा बोलून निघून गेले आता टीका करायची तर नेमकी कुणावर करायची अध्यक्ष महोदय जे तोफेच्या तोंडेला किंवा पुढं असणारी मंडळी आहे ते फक्त भाषण करून निघून जात आहेत याच्यामध्ये पटोले साहेबांनी फारशी काही टीका टिप्पणी याच्यामध्ये केली नाही एक सरकारला काही दिशादर्शक निर्णय वगैरे असं बोलले परंतु जयंत पाटील साहेब मात्र जे घ्यायचे ते चिमटे घेतले घेऊन गेल्याशिवाय गेले नाही ते मला आणि आजीदादाला दादाला उद्देशून असं म्हणत होते की तुमच्यामध्ये ताळमेळ नाही मुळात अध्यक्ष महोदय यांच्यामध्ये कोणता ताळाने मेळ राहिलेला आहे हे मला आधी सांग यु पी ए जे आहे मी स्वतः माझं मतदान केल्याच्या नंतर मतदानाच्या दिवशी एका टीव्हीला बाईट दिली होती युपीए अंडर हंड्रेड येईल आणि चार वाजता बायट दिली होती युपीए अंडर सेव्हन्टी ए पण मला माहितच नव्हतं अध्यक्ष महोदय हे ए अंडर फिफ्टी येईल हे फोर्टी सिक्स वरती आले अंडर फिफ्टी आले याच कारण काय अध्यक्ष महोदय वोट सूट तुम्ही लोकांनी ज्या दिवसापासून लाडक्या बहिणी सारखी योजना या सरकारने सांगितली त्या दिवसापासून लाडक्या बहिणीच्या विरोधात बोलायला सुरुवात केलं सावत्र भाऊ आमका भाऊ तमका भाऊ कदम साहेब तुमच्या पक्षाचे एक नेते जे यावेळेस निवडणूकच लढले नाही पण ते डायरेक्ट म्हणले की आम्ही जर निवडून आलो तर लाडकी बहीणच बंद करून टाकली साहेब तुमच्याच पक्षाचे लीडर आहेत ते तुम्ही नाव शोधा मी नाव घेणार नाही विनाकारण का ते नाही लढले त्यांचे चिरंजीव लढले पण त्या जागेवर आशिष देशमुख निवडून आशिष आशिष देशमुख का बहिणी लढल्या ते लढले नाही परंतु त्यांचं स्टेटमेंट हे असं होतं की लाडक्या बहिणीचे मंजूर झालेले माझ्या उत्तरात बोला ना उत्तरात बोला ना उत्तरात बोला नाव घेतलेलं आहे तुमचं घेतलं नाव नाही घेतलं नाव नाही तुमच्या प्रस्तावात अध्यक्ष महोदय युपी अंडर फिफ्टी युपी अंडर फिफ्टी फोर्टी सिक्स जागेवरती आले अध्यक्ष महोदय हे या शेहेचाळीस जागा अध्यक्ष महोदय इथं येऊन यांचा जो दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे अध्यक्ष महोदय दोन्ही प्रस्ताव वाचल्याच्या नंतर याचा पाय त्याला त्याचा पाय त्याला त्याचा वळ इकडं याची वळ तिकडं दोन्ही प्रस्तावात सुद्धा ताळ मिळणार अध्यक्ष महोदय अवमेळाचा हा दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव आहे तुमच्यात एकी तर नाहीचे बेकी दिसते अध्यक्ष महोदय परंतु प्रस्ताव दाखल करताना सुद्धा नीट नाटका प्रस्ताव तुम्ही दाखल केलेला नाही अरे शेहेचाळीस का असाना पण ठामपणे एका जागेवरती राहून तुम्ही प्रस्ताव तरी सादर करा ना अध्यक्ष महोदय ती, ती सुद्धा दानत ती सुद्धा या तीनही युपीएच्या लोकांच्या मध्ये राहिलेले नाही हे अध्यक्ष महोदय हे सगळं करून फक्त टीकात्मक करायचं लाडक्या बहिणीवर टीका करायची लाडक्या बहिणीच चा झाल्याच्या नंतर पीओपी पी बंदी अरे जिथं हायकोर्टाच्या आदेशाने कायदा झालेला आहे फक्त सवंग लोकप्रियतेसाठी असे काय प्रश्न उप, उपस्थित करायचे अशा प्रकारचा प्रयत्न अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाकून या ठिकाणी दिसतोय अध्यक्ष महोदय आमचे मुंबईच्या आमदारांनी इथं अति अतिशय चांगलं बोलल्यामुळं मी नाही म्हणत पण मुंबईचा कोस्टल रोड ही कल्पक योजना ही आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आहे हे तर मान्य करावं लागेल ना तुम्हाला कुठं मान्य केलं ज्या वेळेस कोस्टल ला सेंट्रल गव्हर्नमेंटची मान्यता आली तुमच्या पक्षाचं सरकार होत ज्यांनी कोस्टल रोडला विरोध केला <coughs> त्यांनी सगळ्या टीव्हीला बदडून घेतलं आमची योजना आमची योजना आमची योजना मुळात ती योजना देवेंद्र फडणवीसांची होती देवेंद्र फडणवीस यांनाच त्याचं क्रेडिट त्या ठिकाणी गेलं पाहिजे अध्यक्ष महोदय केबल कार पर्यंत आता आपण चाललोय अध्यक्ष महोदय ज्यावेळेस समृद्धी महामार्ग काढला सुद्धा टीका झाली तशी शक्तीपीठाच्या बाबतीत सुद्धा राज्यातून कोणत्याही तालुक्यातले लोक इथं उपोषणाला बसले की त्याला विरोधी पक्ष भेटायला जायला तयारच आता कोणाची ज्याची जमीन जाती त्याला वाटतंच ना अध्यक्ष महोदय ह्या झाला नाही पाहिजे हे लगेच जाऊन बळ देणार त्याला बिलकुल झालं नाही पाहिजे मी इथं येऊन भाषण तर तसे करा ना तसे भाषण सुद्धा करीत नाहीत इकडं म्हणतात शक्तीपीठ मार्ग चांगला आहे अध्यक्ष मोदय नागपूरपासून कोल्हापूरच्या आमच्या अंबाबाईपर्यंत आम्हाला सिंधुदुर्गापर्यंत एक सलग रस्त्याने जाता येणार आहे आणि भाविक भक्त या सगळ्या तीर्थक्षेत्राचा कमी नाही ही सुद्धा कल्पक योजना राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल पण एखादी वळ टाकायची त्यात संभ्रम निर्णय होत का आम्ही समृद्धीच्या वेळेस सुद्धा पाहिलेलं आहे ना अध्यक्ष महोदय कोणत्या पक्षाने आंदोलन केलं कोणत्या पक्षाचे लोक पालघर मध्ये जाऊन बसले तुमच्याच शेजारचे तुमचेच मित्र युपीएचाच एक घटक असलेला पक्ष हाच पक्ष तिथं जाऊन अजिबात होऊन देणार नाही नाशिकच्या लोकांना जाऊन हाच पक्ष पेटवायचा अध्यक्ष महोदय की हे समृद्धीचा महामार्ग झाला नाही पाहिजे पालघरला जाऊन हेच पेटवायचे हो अध्यक्ष महोदय आणि पालघरला साधू संतांना मारल्याच्या नंतर सुद्धा अध्यक्ष महोदय कसल्याही प्रकारचे हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे लोक मरुस्तर मारले साधू तरी कसल्याही प्रकारची काळजी ह्या लोकांनी त्यांच्या कालावधीत केली नाही हा हो के आणि ज्यावेळेस रोड जे आहे अध्यक्ष महोदय समृद्धीचा महामार्ग होऊन देणार नाही म्हणले होते अध्यक्ष महोदय तसं काय झाला आता शक्तीपीठच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय शक्तीपीठच्या बाबतीत सुद्धा माणसं पेटून नेण्याचा खाली बसून बोलू नये खाली बसून बोलू नये त्यांना समज द्या अध्यक्ष महोदय ज्यांना बोलायचं त्यांनी उभं राहून बोलाव आणि माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे असेल त्यांनी आपल्या भाषणात नवीन सभासद आहेत म्हणून मी सांगतो अध्यक्ष महोदय या ठिकाणी राज्यातील बेरोजगारीचा प्रश्न या प्रस्तावामध्ये व्यक्त केला अध्यक्ष महोदय दावसला राज्याचे मुख्यमंत्री जाऊन आले पंधरा लाख कोटींची गुंतवणूक संपूर्ण देशामध्ये दे, सर्वाधिक जास्त गुंतवणूक राज्याचे मुख्यमंत्री घेऊन आले पाच वर्षामध्ये या ठिकाणी सर्वाधिक जास्त रोजगार उपलब्ध कसा होईल हे राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री हे त्या ठिकाणी पाहतील आमचा त्यांच्यावरती विश्वास अध्यक्ष महोदय सौर पंप योजना अतिशय सुंदररीत्या चालू आहे दिवसा बारा तास वीज महाराष्ट्राला मिळणार आहे हे अतिशय कल्पक योजना ही राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्याकडंच हे डिपार्टमेंट आहे अध्यक्ष महोदय गायरान जमिनीमध्ये क का काम होत आहे फक्त एक विनंती आहे काही काय ठिकाणी दलित समाजाच्या लोकांनी एसटी समाजाच्या लोकांनी गायरानं पकडलेली तेवढ्यावरती थोडंसं हे नाही केलं पाहिजे अशा प्रकारची एक विनंती आहे अध्यक्ष महोदय अठरा महामंडळाच्या चिंता पडली त्यांना तुम्ही चिंता करू नका अजितदादा देतील ना पैसे <coughs> टप्प्याटप्प्याने <नहीं> देतील <coughs> सगळी महामंडळ मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील अध्यक्ष महोदय <coughs> सोयाबीन <coughs> सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णव अध्यक्ष महोदय कापूस साडेसात हजार आणि धानाला वीस हजार रुपयाचा हेक्टरी आमच्या सरकारनी या ठिकाणी बोनस दिला अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांनी अतिशय आनंदामध्ये चार हजार आठशे ब्याण्णवनी आणून सोयाबीन घातलेले तुमच्या काय पोटात दुखतय ज्या दिवशी अध्यक्ष महोदय चार हजाराच्या सोयाबीन होतं उपर्यंत विरोधी पक्षांनी काय म्हणायचं पाच हजार भाव झाला पाहिजे ज्यावेळेस केंद्र सरकारने चार, हो, हो? चार हजार आठशे हो, ब्याण्णव केला यांनी लगेच फेसबुकवर छे हजार रुपये कि नाय चित्रारा सांग अस चार हजार झालं संपलं चार हजार आठशे ब्याण्णव ने अध्यक्ष महोदय दे? एकच आमचे पालकमंत्री हे दादा आहेत म्हणून शेवटचा प्रश्न मांडतो अजितदादा पाळतो पालकत्व स्वीकारले एकच मिनिट एकच मिनिट गाडगे साहेब एकच मिनिट शेवटचा दादा पालकत्व स्वीकारले दादा आमची जिल्हा मध्यवर्ती बँक सुद्धा पुणे जिल्ह्या जिल्हा बँकेला दत्त घ्या ना म्हणजे आमचा प्रश्न मिटून जाईल तुम्ही तेवढे आमचं काम करा आणि शेतकऱ्याला पैसा द्या कोटी रुपये लागते तेवढा काम उदय